ही काळी आई
धनधान्य देई,
ही काळी आई
धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती
आमची माणसं.
आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. आमची माती आमची माणसं या कार्यक्रमात सर्वांचं मनपूर्वक स्वागत. शेतकरी बंधूंनो, आपण जो रोजचा आहार घेतो तो आहार परिपूर्ण आहार असतो. आता परिपूर्ण आहाराची व्याख्या नेमकी काय बरं, तर आपल्या या आहारात भात, आमटी, भाज्या, वरण तसंच पोळी किंवा ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी याचा समावेश असतो. आता बाजरीच्या भाकरीचं आपल्या आहाराच्या आणि आरोग्याच्या दृष्टिकोनातून जर महत्त्व तपासून पाहायचं म्हटलं तर या बाजरीमध्ये मोठ्या प्रमाणात स्निग्ध पदार्थ, पिष्टमय पदार्थ, लोह, जस्त, कॅल्शियम अशा आरोग्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वपूर्ण अशा घटकांचा समावेश असतो. त्यामुळेच बाजरीला आपल्या आहारामध्ये अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. म्हणूनच मोठ्या प्रमाणात उन्हाळी हंगामामध्ये बाजरीची मोठ्या प्रमाणात लागवड केली जाते. शेतकरी बंधूंनो, उन्हाळी हंगामात मोठ्या प्रमाणात ही जी बाजरीची लागवड केली जाते त्याचं आधुनिक तंत्रज्ञान नेमकं काय आहे बरं, हेच आपल्याला आजच्या कार्यक्रमात जाणून घ्यायचं आहे. आणि त्यासाठी आपण आजच्या कार्यक्रमात विषयाचं आयोजन केलेलं आहे, उन्हाळी हंगामातील बाजरी लागवड तंत्रज्ञान. या विषयाच्या अनुषंगाने आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी ज्या मान्यवरांना आपण कार्यक्रमात आमंत्रित केलेलं आहे, सुरुवातीला मी त्यांचा परिचय करून देतो. आपल्याकडे आलेले आहेत डॉक्टर कुशाल बऱ्हाटे सर. सर, तुमचं कार्यक्रमात मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
डॉक्टर कुशाल बऱ्हाटे सर हे कृषी महाविद्यालय धुळे येथे बाजरी संशोधन योजना विभागाअंतर्गत बाजरी पैदासकार म्हणून कार्यरत आहेत आणि ते आपल्याला या विषयाच्या अनुषंगाने मार्गदर्शन करणार आहेत. सर, मला असं सांगा की संपूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला तर किती मोठ्या क्षेत्रफळावरती बाजरीची लागवड होते, कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये होते आणि विशेषतः उन्हाळी हंगामामध्ये मोठ्या प्रमाणात बाजरीची जी लागवड होते त्याचं नेमकं कारण काय?
आता आपण जर बघितलं तर बाजरी हे पीक सर्वात आधी आपण खरीप हंगामात घेत होतो, परंतु आता उन्हाळी हंगामामध्ये त्याचं जे महाराष्ट्रातील क्षेत्र आहे ते जवळपास 1 लाख हेक्टरपर्यंत पोहोचलेलं आहे.
हो,
आणि त्यामध्ये आपण जर बघितलं तर उत्तर महाराष्ट्रामध्ये जळगाव, धुळे, नंदुरबार तसंच पश्चिम महाराष्ट्राच्या पट्ट्यामध्ये पुणे आणि अहिल्यानगर या जिल्ह्यांमध्ये बाजरी या पिकाची मोठ्या प्रमाणात लागवड आता सध्या सुरू झालेली आहे. याला महत्त्वाचं कारण म्हणजे हा जो क्षेत्र आहे, ह्या क्षेत्रामध्ये ओलिताखालील क्षेत्र वाढत गेलेलं आहे. आणि हे क्षेत्र वाढण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे की बाजरी हे पीक आपण उन्हाळ्यात का लावतो, तर त्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे जे पीक आहे हे कमी कालावधीत म्हणजे 90 दिवसामध्ये हे पीक येतं.
बरं
दुसरी गोष्ट की या पिकाला पाण्याची जी आवश्यकता आहे ही कमी लागते, कारण हे अवर्षण प्रवण पीक आहे. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आपण ही जी उन्हाळ्यामध्ये प्रकाश संश्लेषण क्रिया, रोग आणि कीड याचा प्रादुर्भाव अतिशय कमी असतो, त्यामुळे उत्पादन हे चांगलं मिळतं.
बरं.
आणि जे उन्हाळ्यामध्ये जे शेतकरी बंधूंना ज्यांच्याकडे गाई म्हशी आहेत त्यांना जो चारा मिळतो तो चारा हा आपल्याला या बाजरी या पिकापासून आपल्याला उच्च प्रतीचा असा चारा उन्हाळ्यामध्ये मिळतो, म्हणून उन्हाळ्यामधील क्षेत्र हे बाजरीचं वाढत आहे.
2023 हे वर्ष आंतरराष्ट्रीय तृणधान्य वर्ष म्हणून आपण साजरं केलं.
बरोबर.
तृणधान्याचं महत्त्व काय आहे हे जनमानसाला कळावं यासाठी हे आयोजन होतं. त्याच अनुषंगाने सर, बाजरीचं आहारातलं महत्त्व नेमकं काय आहे?
बाजरीमध्ये जर आपण बघितलं तर सर्वात जास्त उष्णता हे देणारं हे पीक आहे. यामध्ये जर आपण बघितलं 100 ग्रॅम बाजरीमध्ये 365 किलो कॅलरीज एवढी एनर्जी ऊर्जा आपल्याला मिळते. त्याचबरोबर यामध्ये जे कार्बोहायड्रेट्स आहेत म्हणजे कार्बोदक पदार्थ आहेत ते 67% आहेत, प्रथिने 12% आहेत, स्निग्ध पदार्थ 5% आहेत.
बरं
त्याचप्रमाणे जर आपण मायक्रोन्यूट्रिएंट्स म्हणजे आपण सूक्ष्म अन्नद्रव्यांचा जर विचार केला तर यामध्ये 242 मिलीग्रॅम इतकं कॅल्शियम आहे.
बरं.
त्याचबरोबर 60 मिलीग्रॅम इतकं त्यामध्ये कमीत कमी 60 मिलीग्रॅम इतकं लोह आहे आणि 30 मिलीग्रॅम इतकं जस्ताचं प्रमाण आहे. त्यामुळे या पिकाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहारामध्ये आहे. आणि याचं महत्त्वाचं जर आपण विचार केला तर गरोदर स्त्रियांमध्ये जवळपास 80% गरोदर स्त्रियांमध्ये लोहाचं प्रमाण हे कमी असतं, हिमोग्लोबिनमध्ये लोहाचं प्रमाण हे कमी असतं. आणि इतर स्त्रियांमध्ये ज्या गरोदर नसतात त्यांच्यामध्ये 52% आहे. आणि लहान मुलांमध्ये जवळपास 74% लहान मुलांमध्ये लोहाची कमतरता आहे. म्हणजे ॲनिमिया हा जो रोग आहे हा ॲनिमिया रोगासाठी हा जो लोह हे महत्त्वाचं आहे, त्याचं कमतरता याच्यामध्ये आढळते. जर आपण आपल्या आहारामध्ये याचा उपयोग जर केला तर आपण हे कमी कमी करू शकतो.
म्हणजे तुम्ही सांगितल्याप्रमाणे सर, आपल्या बाजरीमध्ये मोठ्या प्रमाणात लोह असेल, जस्त असेल, पिष्टमय पदार्थ असतील किंवा कर्बोदकं असतील, कॅल्शियम असेल, याचा मोठ्या प्रमाणात समावेश असल्यामुळे आहाराच्या दृष्टिकोनातून याचं अनन्यसाधारण महत्त्व आहे.
बरोबर.
मग मला असं सांगा सर की या बाजरीपासून कोणकोणते पदार्थ बनवता येतात?
आता आपण जर बघितलं तर बाजरीपासून 40 ते 45 वेगवेगळे पदार्थ आपण तयार करू शकतो. त्यामध्ये आता जर आपण बघितलं तर यामध्ये आपण जी बाजरीची भाकरी खातो ती, काही लोक त्याचे लाडू बनवतात, टोस्ट बनवतात, खिचडी बनवली जाते, हे रोजच्या आहारातील. त्यानंतर ढोकळे वगैरे हे सुद्धा यापासून बनवले जातात.
बरं सर, मोठ्या प्रमाणात बाजरीपासून असे विविध प्रकारचे पदार्थ बनवले जातात. आता मला असं सांगा की उन्हाळी हंगामामध्ये या बाजरीचं मोठ्या प्रमाणात लागवड केली जाते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. आता ही जी लागवड करताना जमीन आणि हवामान हे अत्यंत महत्त्वाचं आहे. कोणत्या प्रकारची जमीन आवश्यक असते आणि हवामान कसं असावं लागतं?
आता बाजरी या पिकासाठी जर आपण विचार केला तर मध्यम ते भारी उन्हाळ्यासाठी आपण बाजरीची लागवड या जमिनीत करू शकतो की ज्याचा जो सामू आहे म्हणजे pH म्हणतो आपण त्याला, हा 6.2 ते 8 इतका असावा. आणि बाजरी हे पीक हे उष्ण व कोरड्या हवामानामध्ये चांगल्या प्रकारे येतं,
म्हणजे कोरडं हवामान, उष्ण हवामान हे अत्यंत महत्त्वाचं आहे.
महत्त्वाचं.
आता आपण बाजरी पिकासाठी पाण्याचं जे व्यवस्थापन आहे ते पाण्याचं व्यवस्थापन नेमकं कसं असावं?
आता आपण बाजरी या पिकाला जर बघितलं तर आपण बाजरी या पिकासाठी 35 ते 40 सेंटीमीटर इतकं पाणी आपल्याला लागतं आणि ह्या पाणी आपण 8 ते 10, 10 ते 12 दिवसाच्या अंतराने आपल्याला पाण्याच्या पाळ्या द्याव्या लागतात. बाजरी या पिकासाठी 5 पाणी हे लागतं, परंतु आपल्याकडे जर 5पेक्षा कमी पाणी असलं, कमीत कमी उगवणीच्या वेळेस 1 आणि उरलेल्या 3 स्टेजेस, 3 स्टेजेस म्हणजे सगळ्यात महत्त्वाची आहे ती म्हणजे फुटवे फुटण्याची जी 30 दिवसांनी येते, त्यानंतर पीक पोटरीत असताना जे 40 ते 45 दिवसांनी येतं आणि तिसरी म्हणजे दाणे भरण्याची वेळ जी 60 ते 65 दिवसाची येते. या पिरियडमध्ये आपण पाणी हे देणे अत्यंत गरजेचं असतं.
कोणत्याही प्रकारचं सर पीक असेल, पेरणीची एक ठराविक वेळ असते. आता उन्हाळी बाजरी जेव्हा आपण लागवड करतो त्याची पेरणीची नेमकी वेळ काय आहे?
उन्हाळी बाजरीची पेरणीची वेळ आपण जर बघितली तर 15 जानेवारी ते 15 फेब्रुवारीपर्यंत करावी.
बरं.
परंतु 15 फेब्रुवारीच्या अलीकडे जर आपण पेरणी केली तर आपलं टेम्परेचर जे आहे ते उष्णता ही 10 डिग्री सेंटीग्रेडच्या खाली जर असलं तर उगवण शक्ती ही कमी होते. आणि जर आपण 15 फेब्रुवारीच्या नंतर जर पेरलं तर आपला फुलोऱ्याचा जो पिरियड आहे तो जनरली एप्रिल मेमध्ये जो येतो तर त्या पिरियडमध्ये सर्वात जास्त उष्णता असल्याकारणामुळे, टेम्परेचर जास्त असल्याकारणामुळे त्याची आपण जे दाणे भरण्याची जी परिस्थिती असते ती कमी होते. त्यामुळे पेरणी ही 15 फेब्रुवारीच्या आत आणि 15 जानेवारीच्या नंतर म्हणजे ह्या एका महिन्याच्या पिरियडमध्ये आपण करणं हे अत्यंत गरजेचं आहे.
पण सर काही शेतकरी जे आहेत ते अनवधानाने वेळेच्या अगोदर किंवा वेळेच्या नंतर पेरणी करतात, मग त्याचा पिकावरती काय परिणाम होतो का?
पिकावर तेच सांगितलं मी की अगोदर पेरलं तर उगवण शक्ती कमी होते आणि उशिरा पेरलं तर दाणे भरत नाही, कारण उष्णता जास्त टेम्परेचर झालं तर परागीभवन हे होत नाही आणि त्यामुळे आपले दाणे भरले जात नाही.
बरोबर.
आता ही उन्हाळी बाजरीची लागवड, ही लागवड करताना बीजप्रक्रिया अत्यंत महत्त्वाची आहे. कोणत्या प्रकारची वाणं महत्त्वाची आहेत लागवड करताना आणि बीजप्रक्रिया नेमकी कशी असावी?
आता आपण जर उन्हाळी बाजरीचा जर विचार केला तर उन्हाळी बाजरीसाठी विद्यापीठांनी तयार केलेले वाण आहेत की जे खरीपमध्ये त्याचप्रमाणे उन्हाळीमध्ये सुद्धा चांगले येतात. त्यामध्ये फुले आदिशक्ती असेल, धनशक्ती असेल, महाशक्ती असेल, AHB 1200 असतील, 1269 असतील, हे वाण हे उन्हाळ्यामध्ये चांगले येतात.
बर
आणि त्याचबरोबर आपण जर बीज प्रक्रियाचा विचार केला तर बीज प्रक्रिया हे करणं अत्यंत गरजेचं आहे. त्याच्यामध्ये तीन प्रकारच्या बीज प्रक्रिया आपण ह्या केल्या गेल्या पाहिजे. ते म्हणजे पहिली म्हणजे मिठाच्या द्रावणाची बीज प्रक्रिया. याचं महत्त्वाचं हे म्हणजे बाजरी या पिकावर अर्गट नावाचा एक रोग येतो.
बर
ह्या अर्गट नावाच्या रोगामध्ये जे दाणे असतात ते दाणे हे बुरशीचे असतात आणि ज्या दाण्यांमध्ये बुरशी असते त्याचे दाणे हलके असतात. मग हे दाणे कसे काढायचे तर त्यासाठी आपण जर 20% म्हणजे 2 किलो मिठामध्ये मीठ आणि 10 लिटर पाण्यामध्ये जर 2 किलो मीठ विरघळलं, त्याची घनता जी वाढलेली असते ते जर आपण बाजरीत यामध्ये टाकली बियाणं तर वर जे बियाणं येतं तर वर जे बियाणं आलेलं असतं ते आपण काढून टाकलं तर खाली आलेलं बियाणं हे शुद्ध बियाणं तयार होतं. आणि हे जे खारट बियाणं असतं, परंतु याच्यामध्ये एक आहे शेतकरी बंधूंनो, सर्वात महत्त्वाचं एक आहे की हे जे 2 ते 3 वेळेस पाण्याने धुतलं गेलं पाहिजे. जर आपण तसंच जर पेरलं तर उगवण शक्ती होत नाही, म्हणून आपण 2 ते 3 वेळेस ते पाण्याने धुवायचं. त्यानंतर त्याला आपण पुढची मेटॅलॅक्झिल म्हणजे सध्या जो गोसावी किंवा केवडा रोग येतो त्याच्यासाठी ही ट्रीटमेंट द्यायची. 6 ग्रॅम मेटॅलॅक्झिल, त्यालाच ॲप्रॉन असं म्हणतात, ते आपण त्याची बीज प्रक्रिया करायची. आणि त्यानंतर अझोस्पिरिलियम जे जैविक आहे, तर याचा फायदा असा होतो की 20 ते 25 आपण टक्के हे रासायनिक खतांचा मात्रा कमी करू शकतो आणि आपलं उत्पन्न हे 10% आपण वाढवू शकतो. तर त्यासाठी 25 ग्रॅम 1 किलो बियाण्यासाठी आपण अझोस्पिरिलियमची बीज प्रक्रिया करायची.
आमची माती आमची माणसं.
बाजरीची लागवड करताना आपल्या कृषी महाविद्यालयांनी किंवा कृषी विद्यापीठांनी काही विशेष वाणांची निर्मिती केलेली आहे का?
हां, विशेष वाणांचे आता मी तुम्हाला सांगितलेच की आदिशक्ती, महाशक्ती, धनशक्ती, AHB 1200 आहेत, अशा वेगवेगळे वाण आहेत. आणि त्याचप्रमाणे आता उन्हाळ्यासाठी खास धुळे येथील बाजरा संशोधन योजनेने आता एक नवीन वाण तयार करतो आम्ही, तो म्हणजे DHBS 1774.
बर
तो वाणाच्या चाचण्या आता चालू आहेत. आता यावर्षी तो पूर्वप्रसारित होईल आणि पुढे शेतकरी बंधूंना आज चांगलं उत्पन्न देणारा असा हा वाण आम्ही विकसित केलेला आहे.
बर. मगाशी आपण पाण्याच्या व्यवस्थापनाबद्दल बोललो, परंतु उन्हाळी बाजरीची लागवड करताना खतांचं व्यवस्थापन हे अत्यंत महत्त्वाचं आहे. रासायनिक खतांच्या बाबतीत आपण काय सांगाल सुरुवातीला?
रासायनिक खतांच्या बाबतीत आपण जर बघितलं तर बाजरी या पिकास रासायनिक खते खूप कमी लागतात. त्यामध्ये जर आपण बघितलं उन्हाळी याच्यामध्ये जर आपली जमीन भारी असेल, मध्यम असेल तर त्यासाठी आपण 50 किलो नत्र 25 किलो स्फुरद आणि 25 किलो पालाश असं द्यायचं आहे. त्यातला निम्मे म्हणजे 25 किलो नत्र आणि 25 किलो स्फुरद आणि 25 किलो पालाश हे पेरणीच्या वेळेस, आणि उरलेलं 25 किलो नत्र हे आपण 30 दिवसांनी म्हणजे ज्या वेळेस फुटवे फुटण्याची स्थिती असते त्यावेळेस आपण 25 किलो द्यायचे. आणि हलकी जमीन जर असली तर त्यासाठी 40 किलो नत्र, 20 किलो स्फुरद आणि 20 किलो पालाश, त्यातले अर्ध नत्र म्हणजे 20 किलो नत्र हे पेरणीच्या वेळेस द्यायचं आणि 20 किलो हे आपण 30 दिवसाच्या अंतराने द्यायचं.
म्हणजे नत्र, स्फुरद आणि पालाश या तिन्हींची मात्रा ही योग्य प्रमाणात असणं हे अत्यंत गरजेचं आहे.
अत्यंत गरजेचं आहे.
सर, बाजरीच्या पिकावर, विशेषतः उन्हाळी बाजरीच्या पिकावर विविध रोगांचा प्रादुर्भाव होणं हे अपरिहार्य आहे. कोणकोणत्या प्रकारचे रोग या बाजरीच्या पिकावरती पडतात?
सर्वात महत्त्वाचं असं आहे की उन्हाळी बाजरीमध्ये जे रोग आणि कीड याचं प्रमाण हे खरीप हंगामापेक्षा अतिशय कमी आहे आणि हा एक जो फायदा आहे हा फायद्यामुळे उन्हाळी आपल्या बाजरीचं क्षेत्र हे वाढतं आहे की रोग आणि कीड येत नाही, चारा हा चांगला मिळतो.
बरं,
तर यामध्ये जे महत्त्वाचे रोग आहेत त्यामध्ये सर्वात पहिला आहे केवडा, त्याला आपण गोसावी रोग म्हणतो. दुसरा आहे करपा, तांबेरा, त्याच्यानंतर अर्गट आणि काणी किंवा स्मट, असे हे महत्त्वाचे हे 5 रोग जे आहेत हे अतिशय महत्त्वाचे या बाजरी पिकावर येतात.
आपण आता एकेका रोगाकडे येऊयात. केवडा रोग हा जो पडलेला आहे त्याची लक्षणं नेमकी काय आहेत आणि त्याचं नियंत्रण शेतकऱ्यांनी कसं करावं?
केवडा हा जो रोग आहे हा केवडा रोग हा 15 ते 20 दिवसां लागवडीनंतर याचे पिवळे पट्टे ह्या पानावर दिसून येतात.
बरं
खालच्या बाजूला जर बघितलं आपण तर पिवळी अशी तुम्हाला पांढरी अशी पावडर त्या पानाला लागेल आणि वरून पान हे पिवळं पडत चालतं. त्यानंतर तो रोग जो आहे हा 15 ते 20 दिवसापासून ते 60 दिवसापर्यंत हा त्याची प्रक्रिया चालू असते. आणि नंतर ज्यावेळेस कणीस आपलं 45-50 दिवशी जे आपलं कणीस येतं तर दाण्याच्या ऐवजी तिथं पानांसारखी एक तयार होतं की त्याला एकही दाणा भरत नाही, म्हणजे 100% याच्यातून नुकसान होतं, एकही दाणा आपल्याला मिळत नाही.
बरं
ही केवड्या रोगाची लक्षणं आहेत.
बरं, त्याचं नियंत्रण कसं करायचं?
त्याचं नियंत्रण म्हणजे आपण सर्वात महत्त्वाचं म्हणजे की केवडा या रोगासाठी आपण बीज प्रक्रिया जी आपण मेटारॅक्झिल आहे 6 ग्रॅम प्रति किलोस आपण जर त्याची बीज प्रक्रिया केली तर हा रोग नियंत्रण येऊ शकतो.
बरं.
आणि जर कधी आपण लावल्यानंतर जर त्याला जर रोग आलेला असेल तर 15 दिवसांनी आपण 2 वेळेस, एक 15 दिवसांनी आणि एक 8 ते 10 दिवसाच्या अंतराने मेटालॅक्झिलची आपण 4 ग्रॅम प्रति 10 लिटर पाण्यातून याची फवारणी करायची.
बरं, आता केवड्यानंतर अर्गट नावाचा रोग, हा जो रोगाचा प्रादुर्भाव होतो त्याची लक्षणं काय आहेत आणि त्याचं नियंत्रण कसं करायचं?
आता अर्गट हा जो रोग आहे हा अर्गट रोग हा म्हणजे आपण जर कणीस जर बघितलं, कणीसामध्ये मधयुक्त म्हणजे द्रविड असा एक पदार्थ, असं चिकट पदार्थ असं पडत असतो, त्याला अर्गट असं म्हणतात.
बर.
आणि यामध्ये अर्गटॉक्झिन नावाचं एक अल्कोलाइड्स तयार होत असतं आणि जे आपण जर ते खाण्यात आलं तर यापासून आपल्याला उलट्या होतात.
बर.
म्हणून हा रोग खूप महत्त्वाचा आहे. ह्या रोगाचे जे अन्न आहे हे दाणे खाल्ले गेले नाही पाहिजे आणि त्यासाठी आपण बीज प्रक्रिया म्हणजे मिठाच्या द्रावणाची जर आपण बीज प्रक्रिया केली तर जे वरचं बियाणं आहे, कारण हे बुरशीमध्ये असतं आणि बुरशी हे त्या दाण्यांमध्ये असते, तर ते दाणे निघून जातात आणि त्यामुळे जे खालचे बियाणं असतं आपलं हे योग्य बियाणं असतं आणि आपण ते लावू शकतो.
बरं, विविध प्रकारच्या पिकांवरती मग बाजरी त्याला अपवाद नाहीच आहे. करपा नावाचा रोग देखील त्याचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात होतो. हा रोग काय आहे, त्याची लक्षणं काय आहेत आणि त्याचं नियंत्रण कसं करायचं?
करपा हा रोग जर बघितला तर करपा ह्या रोगा सध्या बाजरीमध्ये सर्वात महत्त्वाचा रोग जो आहे तो करपा रोग, की यापासून उत्पन्न हे 70 ते 80% घटू शकतं.
बरं बरं
उन्हाळ्यामध्ये हा कमी येतो, मग खरीप हंगामामध्ये खूप येतो. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे की या रोगावर जर आपण बघितलं तर मध्ये एक राखाडी कलरचा असा एक ड्रॉप पडतो आणि आजूबाजूला लाल रंगाची अशी रिंग येते आणि तो जर वाढत गेला तर पूर्ण पान हे करपल्यासारखं दिसतं, म्हणून याला करपा रोग असं म्हणतात.
बरं बरं.
आणि याच्यासाठी आपल्या सगळ्यात महत्त्वाचं आहे तर ते म्हणजे की आपण याच्यासाठी टिल्ट टेबेकोनोझॉल हे 4 ग्रॅम प्रति 10 लिटर पंपासाठी आपण याचा वापर करायचा आहे की जेणेकरून हा रोग आपण आटोक्यात आणू शकतो.
करपा झाला, केवडा झाला, अरगट झाला, आता पुढला जो रोग आहे तो काणी.
हां,
ह्या काणी रोगाची लक्षणं नेमकी काय आहेत, त्याचं नियंत्रण शेतकऱ्यांनी कसं करायचं?
काणी रोगाचं जर बघितलं तर काणी रोगाचं हा ज्यावेळेस आपले दाणे भरण्याची परिस्थिती येते त्यावेळेस काही दाणे जे असतात ते काळे पडलेले असतात की जे बुरशीमुळे असतात आणि ते बुरशीमुळे ते पूर्ण दाणे हे काळे पडतात. कालांतराने काही काही वेळेस कणीसुद्धा असं पूर्णच्या पूर्ण या काणी रोगाचं त्रस्त होतात. आणि याच्यासाठी आपण टॅबेकोनोझॉल मी आता जी सांगितलं तुम्हाला टिल्ट याचे जर स्प्रे केला आणि कार्बोफ्युरॉन याचा जर हे केलं आपण तर यापासून आपण कार्बन डायऑक्साईड याच्यापासून आपण नियंत्रण करू शकतो.
सर, आपण उन्हाळी बाजरीच्या बद्दल बोलत आहोत. बाजरीच्या पिकाबरोबरच चारा पीक हे देखील महत्त्वाचं आहे, परंतु तांबेरा नावाचा जो रोग आहे त्यामुळे चारा पीक हे संपुष्टात येतं, तर याचं नियंत्रण कसं करायचं आणि त्याची लक्षणं नेमकी काय आहेत?
आपण जर तांबेरा रोग जर बघितला तर तांबेरा रोग हा 60 दिवसाच्या नंतर येतो.
बरं
याचा जास्त जो इफेक्ट आहे हा ग्रेनवर येत नाही, परंतु फॉडर जे आहे म्हणजे चाऱ्याची जी प्रत आहे हे पूर्ण येते. त्याला कारण कसं आहे की त्याच्यावर पूर्ण असे तांबेडे नारंगी रंगाचे असे हे दिसतात आपल्याला, की आपण जर कधी आपण शेतातून जरी चाललो तरी आपल्या शेताला अंगाला पूर्ण ते लाल लाल कलर लागतो, म्हणजे तो तांबेरा रोग. त्याच्यापासून पानं हे पूर्ण लालसर दिसतात की जे पूर्ण म्हणजे आपण जे म्हणतो चाऱ्याची गुणवत्ता ही पूर्ण नष्ट होते आणि त्यामुळे हा रोग तेवढाच इतका आपल्याला महत्त्वाचा आहे. तर हा जो रोग आहे याला जर आपण हे करायचं असलं, त्याचं नियंत्रण करायचं असलं, कार्बनडायझाईन याची आपण फवारणी ही 45-60 दिवसाला केली तर हा रोग आपण नियंत्रणात आणू शकतो.
आता सर आपण विविध रोगांबद्दल माहिती दिली, त्याचं नियंत्रण रासायनिक पद्धतीने कसं करावं हे आपण सांगितलं, पण काही जैविक पद्धती पण उपलब्ध असतील तर त्याबद्दल काय सांगाल?
जैविकमध्ये आपण ट्रायकोडर्मा आणि मेटारायझी याचा उपयोग आपण हा करू शकतो.
बरं.
बरं, अशा प्रकारच्या विविध रोगांप्रमाणेच वेगवेगळ्या किडींचा देखील प्रादुर्भाव या बाजरी पिकावरती होतो. कोणकोणत्या किडींचा प्रादुर्भाव होतो आणि त्याचं नियंत्रण कसं करायचं?
बाजरी या पिकावर जर आपण बघितलं तर याच्यामध्ये 5 ते 6 महत्त्वाचे किडी आहेत, पण याचा प्रादुर्भाव अतिशय कमी असतो. त्यामध्ये लष्करी अळी आहे, याचा प्रादुर्भाव हा जास्त असतो, कारण का लष्करासारखं ते एकदम अटॅक करतात. एखाद्या पूर्ण पीक हे इनिशियल स्टेजेसला म्हणजे लवकरात येणाऱ्या स्टेजेसला ते पूर्ण हे करतात. तर ही जी लष्करी अळी आहे याच्यासाठी आपल्याला आपण कार्बोफ्युरॉन याची फवारणी जर केली तर हा रोग आपण ही जी कीड आहे आपण ही नियंत्रणात आणू शकतो.
बरं.
दुसरी महत्त्वाची म्हणजे खोडकीड आणि खोडमाशी ही सर्वात महत्त्वाची आहे. ही काय करते की 30 दिवसाच्या 15 दिवसांनंतर याच्यामध्ये जो पोंगा येतो त्या पोंगामध्ये ही अळी असते आणि ही पूर्ण ती पोंगा खाऊन घेते की जेणेकरून मग नंतर फुटव्यांमधून ते येतं, आपला कालावधी वाढतो, याचं प्रमाण जे असतं हे जास्त प्रमाणात होत राहतं. त्यासाठी इमॅडोक्लोरिफॉल याचं जर आपण फवारणी केली तर आपण हा जी कीड आहे ती आपण नियंत्रणात आणू शकतो.
आमची माती आमची माणसं.
तर वेगवेगळ्या रोगांचा आणि किडींचा बाजरीच्या पिकावरती प्रादुर्भाव होऊ नये म्हणून बाजरी लागवडीपूर्वी पूर्वमशागतीला आणि आंतरमशागतीला अत्यंत महत्त्व आहे. तर पूर्वमशागत आणि आंतरमशागत याबद्दल आपण काय सांगाल सविस्तर?
आता पूर्व मशागतीच्या बाबतीत जर आपण म्हटलं तर आपण ज्यावेळेस पेरणी करण्याची त्याच्या अगोदर आपण 25 सेंटीमीटर अंतराने जर कधी आपण खोल नांगरट केली तर नांगरटमुळे काय जे काही किडी किंवा काही रोग याचे जे अवशेष असतात किडींचे पर्टिक्युलरली हे वर येतात आणि ते पक्षी वगैरे यातून ते खाऊन घेतात. तर हे नांगरट करणे हे खूप महत्त्वाचे आहे. त्याचबरोबर आपण 2 कुळवाच्या पाळ्या आणि त्यामध्ये जर आपण 5 टन शेणखत जर टाकलं तर याच्यामुळे काय होतं, जमिनीची मातीची जी गुणवत्ता ही चांगली होते आणि आपली रोग आणि किडीचा प्रादुर्भाव कमी होतो.
बरं. उन्हाळी बाजरीचं हे जे पीक आहे त्याची काढणी आणि मळणी याचा कालावधी नेमका काय असावा?
आता आपण जर विचार केला बाजरी या पिकाची काढणी जर करायची असली तर ज्यावेळेस हे पीक आपलं 85 ते 90 दिवसाच्या कालावधीचं होतं आणि त्यावेळेस जर आपण कणसाला घट्ट पकडलं तर त्यातून दाणे सुटतात. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आपण जर 2 दाणे आपल्या दाताखाली जर गेला आणि कट आवाज आला तर समजायचं की याच्यामधून आपली बाजरी ही परिपक्व झालेली आहे काढणीसाठी.
बरं.
त्यानंतर आपण ती काढायची, 2 ते 3 दिवस ती वाळवायची कणसं आणि त्यानंतर मशीनद्वारे आपण मळणी करून घ्यायची.
बरं. बरं, आपल्याकडे आता उन्हाळी बाजरी लागवड जी आहे आधुनिक तंत्रज्ञान विकसित झालेलं आहे. हे जे आधुनिक तंत्रज्ञान कृषी विद्यापीठांनी विकसित केलेलं आहे ते सर्वसामान्य शेतकऱ्यांपर्यंत पोहोचावं यासाठी विद्यापीठातर्फे किंवा कृषी महाविद्यालयांतर्फे काही जनजागृतीपर कार्यक्रम आयोजित केले जातात का?
हो, त्यामध्ये वेगवेगळ्या आता आम्ही धुळे या संशोधन केंद्राने वेगवेगळ्या वेळेस आम्ही शेतकरी मेळावे खरीप हंगाम सुरू होण्याच्या अगोदर किंवा आता आमचा पहिला आठवड्यामध्ये आता उन्हाळी होणार तर पहिल्या आठवड्यामध्ये आम्ही शेतकरी मेळावे घेतो. त्याचनंतर आपण वेगवेगळ्या ठिकाणी त्यांचे शेतीच्या बांधांवर जाऊन आपण शेतफेरी आयोजित करतो. कृषी विज्ञान केंद्राच्या मार्फत, विद्यापीठामार्फत काही कार्यक्रम आयोजित केले जातात. तर अशा वेगवेगळ्या पद्धती ह्या पीक चालू होण्याच्या अगोदर आणि पीक असतानासुद्धा वेळोवेळी शेतकऱ्यांना याचे मार्गदर्शन करण्यात येतं.
बरं, आता लवकरच उन्हाळी हंगाम सुरू होणार आहे आणि मोठ्या प्रमाणात शेतकरी उन्हाळी बाजरीची लागवड करणार आहेत. आपण महाराष्ट्रातील जे तमाम शेतकरी आहेत त्या शेतकरी बांधवांना आपण नेमका काय संदेश द्याल?
आम्ही शेतकरी बंधूंना एवढंच सांगणार की आता आपण 15 जानेवारी म्हणजे थंडी बघायची. एखाद्या वेळेस जर थंडीची लाट असली तर एक आठवडा लेट पेरा, परंतु त्यानंतर आपण ती 15 फेब्रुवारीपर्यंत आपण त्याची पेरणी करायची.
बरं,
व्यवस्थित जर पाण्याचं व्यवस्थापन, खत वगैरे सगळं जर व्यवस्थित केलं, विरळणी तुमची आंतरमशागत जर व्यवस्थित झाली तर शेतकरी बंधूंना 45 क्विंटलच्या वर बाजरीचं उत्पन्न मिळतं आणि हे मिळालेलं आहे. काही शेतकऱ्यांना 50-55 क्विंटलपर्यंत जातात, काही 30-35पर्यंत जातात, पण सरासरी जर बघितलं तर 40 ते 45 क्विंटल हे उत्पन्न मिळतं. चाऱ्याची प्रत चांगली मिळते.
तर मंडळी, आत्ताच सरांनी सांगितल्याप्रमाणे लवकरच उन्हाळी हंगाम सुरू होतोय. अर्थात आता उन्हाळी हंगाम लक्षात घेता ठराविक कालावधीमध्ये बाजरीची लागवड शेतकरी बांधव करू शकतात. अर्थात ही बाजरीची लागवड करताना जर विशिष्ट प्रकारचं हवामान लक्षात घेतलं, जमिनीचा अंदाज घेतला आणि खतांच्या मात्रा, पाण्याचं व्यवस्थापन हे जर सुरळीत केलं आणि पूर्व मशागत अंतर्गत मशागतीकडे जर व्यवस्थित लक्ष दिलं तर मोठ्या प्रमाणात बाजरीचं उत्पादन घेता येईल आणि शेतकरी बांधवांना देखील आर्थिक फायदा नक्कीच होईल. सर, आपण कार्यक्रमात सहभागी झालात, या विषयाच्या अनुषंगाने आमच्या शेतकरी बांधवांना सविस्तर असं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल सह्याद्री वाहिनीतर्फे मी आपले मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद.